आप देख रहे हैं Lokyoddha News, आपके लिए लड़ते हैं हम, आवाज सच्चाई की.
शिंदे यांची आईला महिला राखीव बाभळगाव सर्कलमध्ये उमेदवारी काँग्रेस पक्षाच्या वतीने देण्यात आलेली आहे. डॉक्टर जगदीश शिंदे आपल्या पाथरी तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये परिचित आहे. त्यांच्या सामाजिक कामामध्ये त्यांचा वृद्ध आश्रम जे एक आज 10 वर्षापासून चालू आहे, एक अशी सेवा जे स्वतःच्या खिशातून ते चालवितात, हे कौतुकास्पद आहे. आणि पाथरी तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये त्यांचे व्यवसायामधून, डॉक्टरीच्या व्यवसायामधून नेहमी गोरगरीब लोकाला, सर्वसामान्य लोकाला औषध उपचारासाठी त्यांचे नेहमीच सहभाग राहिलेला आहे. तर आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आमचे सुभाषराव कोल्हे त्या ठिकाणी उमेदवार होते, त्यांनीच त्यांच्या नाव सुचविला आणि त्यांच्या नाव सुचवल्यानंतर आम्ही सामूहिक पक्षाच्या वतीने तालुका स्तरावर बसून निर्णय घेतला आणि त्याला उमेदवारी जाहीर केली आणि आज बाभळगाव सर्कलमधून ते काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढवत आहे.
सर, जसं नगर
शिंदे.
राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बाबाजानी साहेबांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून काँग्रेसची ओळख आहे. देशाची पूर्ण फाउंडेशन म्हणून काँग्रेसची ओळख आहे. नक्कीच या पक्षात काम करायला मला खूप आवड आहे, आनंद होईल आणि सर्व 18 पगड जातीला घेऊन चालणारा, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा हा पक्ष आहे. बाभळगाव सर्कल एक 11 गाव आणि साधारणतः 7-8 वाड्या वस्त्या आहेत. तर या संपूर्ण परिसराचा आत्तापर्यंत सुभाष आबा कोल्हे यांच्या माध्यमातून विकास झालेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये आमच्या शिंदे फॅमिलीच्या माध्यमातून विकास करण्याचा प्रयत्न करू. या सर्व कार्यामध्ये साहेबांचं सहकार्य आम्हाला लाभलं, त्याबद्दल साहेबाचे मनपूर्वक आभार.
केंद्रात.